नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटल्यानंतर आता धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. आम्हाला एस टी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी धनगर समाजाकडून करण्यात येत आहे. याच मागणीला घेऊन राज्यभरात आंदोलन, निदर्शने केली जात आहेत. काही ठिकाणी रस्ता रोको देखील केला जात आहे. तसेच धनगर समाजाच्या या मागणीचा वणवा समस्त राज्यात पेटला आहे. त्यामुळे आता सरकारवर एक प्रकारचा दबाव वाढताना दिसतोय. परभणी, जालना, सोलापूर, जळगाव अशा अनेक जिल्ह्यात आंदोलनाचे हे लोण पसरलेले आहे. जळगाव जिल्ह्यातील रावेरमध्ये धनगर समाज आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला आहे. रावेरमध्ये ओंकारेश्वर बऱ्हाणपूर मार्गावर चक्काजाम करण्यात आला आहे. या आंदोलनामुळे वाहतुकीच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. धनगर समाज रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत असून तासापासून चक्काजाम सुरू आहे. दुसरीकडे रावेरचे आमदार अमोल जावळे यांच्या निवासस्थानावर धनगर समाजाने ढोल बजाव आंदोलन करून निवेदन दिले आहे. तसेच एस टी प्रवर्गात समाविष्ट करणाऱ्या मागणीसाठी परभणीत धनगर समाज रस्त्यावर उतरला असून जिल्ह्यात अनेक ठिकाणी धनगर समाजाकडून आज चक्काजाम आंदोलन करण्यात आले आहे. धनगर समाजाकडून परभणी गंगाखेड रस्ता अडवण्यात आला. या आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. या आंदोलनासाठी धनगर समाज मोठ्या संख्येने जमला होता. तसेच जळगाव जिल्ह्यातील आकाशवाणी चौकात राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाच्या वतीने मानवी साखळी करून मुंबई नागपूर महामार्ग तब्बल पाऊण तास रोखून धरण्यात आला. आरक्षणाच्या मागणीसाठी जळगाव शहरासह जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यामध्ये धनगर समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. रस्ता रोको आंदोलनामुळे वा महामार्गावरील दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प होती. त्यामुळे ते एक दोन किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनात महिला देखील सहभागी होत्या. कोणत्याही समाजाला आरक्षण देण्यात आम्हाला आक्षेप नाही, मात्र आम्हालाही आरक्षण द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनाच्या माध्यमातून जालना येथे सुरू असलेले दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाला देखील पाठिंबा देण्यात आला. तसेच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे सकल धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको करण्यात आला आहे. अहिल्यानगर ते टेंभुर्णी महामार्गावरील करमाळा येथील मौलाली माळ येथे रस्ता रोको करण्यात आला आहे. यावेळी ढोल वाजवत धनगर समाजाकडून करमाळ्यात रस्ता अडवण्यात आला. धनगर समाजाला एस टी आरक्षण मिळावे म्हणून दीपक बोराडे यांचे पंधरा दिवसापासून उपोषण सुरू असून सरकार याकडे लक्ष देत नसल्याचे सकल धनगर समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले आहे. आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, येळकोट येळकोट जय मल्हार अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे.
तसेच जालना जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हे आंदोलन चालू आहे. धनगर समाज बांधवाने सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केले. जामखेड फाट्यावर मोठ्या संख्येने धनगर समाज बांधवांनी रस्ता रोको करण्यात आला. या रस्ता रोको आंदोलनामुळे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर वाहत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. धनगर समाजाच्या एस टी प्रवर्गात समावेश करून तत्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार मित्रांनो.